त्याच्या नजरेखालनं गेलं की कधी जीवाला येणार नाही, कधी ताप येणार नाही, त्याला भूत लागणार नाही, असं होतं. म्हणून ते बोलवत होता. महिन्या 6 महिन्यात एकदा जायचं, मग सारखं जायचं यायचं. आमच्या आईला ते लेख मानला होता, वर्षाला टोळी पाताळ करून घालवायचं. येता जाता तर मायाला म्हणून 100-200 रुपये द्यायचा. असे नाणं चालू होलं. मागणं 20-19 वर्षाचं माझं वय झालं. त्याला म्हणला, आता मी दिलेला पोरगा ते माझ्याकडे लावून दे, ते आता माझी मेंढर शेरड सगळी त्याच्या नाव करणार. आमची आई म्हणली, मामा लावून देतो तर तुझी शेरड मेंढर आमच्या नावावर नको. तर का ग म्हणला, मला भाऊ पिडाल्यात, बायको पिडाल्यात, माझी उत्पन्न सून पिडाल्या, आणि तू नको का म्हणत्यास? तर मामा म्हणले, हे उद्या कसं झालं आमचं कुणाला माहीत, दारू पिल आणि तुझ्या कारण बकरी की तुझं बकरी इकडे तर माझं घर करील, तुझं कुणाला पचायचं नाही.
नाही.
मग काय करणार, होईल तेवढी आम्ही सेवा करतो. मग सेवा कर म्हणला, कसं करतीस कर, काय नाही, वरीस राहून दे, 10 वर्ष राहून दे, 20 वर्ष राहून दे, तुला मी दत्तक देतो, राहून दे तुझ्या मेंढराकडे. बर म्हणला. मग पहिल्यांदाच मला म्हणला, आलाय किती दिवस राहणार? 1.25 महिना राहणार. कन्या खाली घरला जा, तुझी गामजाई मला जमायचं नाही. यायला मग मला तर काय, आई इथं बसल्या, बा इथं बसला, देव माझ्यापाशी हाय, काय करणार काय सांगा. 2.25 महिने राहणार का? राहतो. मग म्हणला गामजया जमत्या का बघतो, हा शब्द त्याचा. मग घे घोंगडं धोतारांचा. 2.25 महिने झालं, जाऊ पुढच्या महिन्यात. 4 महिने झालं पुढच्या महिन्यात, 7 महिने झालं तर पुढच्या महिन्यात. हे काय मला लावून द्यायचं दिसेना. आईला काय करायचं? आणि ह्याच्यापाशी कोण राहत बी नव्हती. माझ्या उजरात 2-3 पळून गेली. एक वशानावी म्हणून होतं ते पळून गेलं, एक सोन्या संबापुऱ्या होता ते पळून गेलं, एक महाद्या होता वाडीचं ते पळून गेलं. हा काय गोष्ट म्हणायची झाला, मामा कुठे आहे? गेली की रांडाच्या पळून म्हणला. पण तू पळून गेला तर तुला मला सुट्टी नाही. तू जर इथनं पळून गेला तर तुला जमीन पुरणार नाही, पळाय गप कुत्र्याकडे राहायचं. बर बाबा म्हणलं, आता कसं होईल तुझं, रडायचं आणि राहायचं. आणि त्याला काही नव्हतं, लंगोटी, 2 बोटं लंगोटी, लंगोटीवर होतं. बरं दिवस मामाचं मग चमत्कार जरा बघितल्याला सांगतो. बाळूमामा गेलते तिकडं कर्नाटकात. आता गावाचं नाव म्हसवड आणि एखादं गाव काय जरा नदी होती, नदी, आणि पाऊस लागला आणि ती नदी भरून आली. भरून आल्या आता यायला मामा म्हणला आता काय करायचं, कसं कमी जायचा? 1000 बरीची मेंढर, 25 घोडी आणि माणसं बी 100 वर होती. त्या गावची लोक काय म्हणली, बाळूमामा तू काय घेऊ नकोस, आमच्या गावचा नावाड्या त्याला आणतो, तुझी नावं तर पड्या नेऊन सोडतो. मग बरं झालं बाबा म्हणला. मग त्या नावाड्या आला, त्याला म्हणला काय किती पैसे? मेंढीला रुपये रुपये देतो, पण मला एवढी नेऊन सोड. सोडा तयार झाला. मग ते आता माझ्याकडे लोक पाया पडाल्यात असं ते बाळूमामाच्या पाया पडत होती. ते आंब्यालाही माहित नव्हतं देव आहे का दगड आहे. मग ते जायला म्हणलं हे धनगर फाटकर पटका अंगराज असेल, हे कसला देव? ते अंधश्रद्धेचा असेल म्हणला. म्हणून हे रांडेची पाया पडतात. मग पहिल्याच खेपत एक काय थोडी मेंढर भरली, नदीकडला गेली. आणि त्यानं काय केलं, हे कसला देव आहे बघायचं म्हणून एक बकर खाली नदी ढकललं. ढकलल्यावरती 30-40 बकरी ती पटा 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 ती खाली नदीच उडी मारली. मामा अंतर्दिशी वळी करता ज्या आईला त्याने केलाय त्याचा ह्याला दक्षिणा दिला पाहिजे. ती मेंढर लोकांनी वरून काढली गेली. आणि माग नाव न्याय घालला. मेंढर दुसरी खेप जे नाव जी मध्ये गेली, फिरली गार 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 पुढा आणि जाऊन एका दरडावर ढकलली. ढकलल्याबरोबर ज्या हाताने ढकलली ती हा तिथे कटच झाला, दगडाला धडकला. मग त्याला हे देव कळाला. मग म्हणला चुकले असून तुझा माझा संबंध का, तुझ्या नावाची मला आता गरज नाही. त्या नदीपाशी आला आणि म्हणला माई मी अडचणीत आहे, मला वाट दे. वाट दे म्हणल्याबरोबर त्या नदीने दिला भांगा. इकडे 5 फूट पाणी उभा राहिलं आणि इकडे 5 फूट पाणी उभा राहिलं. आणि मग ते धरण मोकळं झालं. धरणावर मेंढरं गेली, शेंद्रे गेली, घोडी गेली, सगळी जत्रा ही गेली. आणि मग म्हणला माई होतं तसं वा, ही हिरण्याक्षी नदीचं नाव आहे. मग मामाला नज वाटत गेली, ही कशी गेली अशी, इकडं 5 फूट पाणी उभा राहत आहे, इकडे 5 फूट होणार. असला देव होता, आम्हाला सुद्धा काय कळत नव्हतं. तिथनं पुढं आला, असंच फिरत फिरत परत ते कधी घरात राहणार नाही, कोणाच्या घरात झोपाय जाणार नाही. मेंढरं भलं आणि ते भलं. आणि एवढी एवढी झोपडी असणार, ते डोबाऱ्याची झोपडी अशी अशी तिची कायमची झोपडी होती. त्यात बाळूमामाचा एक खाट होता. तो कसा खाट, झाकला की एवढा होणार आणि उघडला की एवढा होणार, असं कोणतं करून त्याला दिला. त्या खाटावरती झोपत होते. त्याचं पाणी सवता होतं, ताप सवता होता, सगळं चालू होतं. तिथनं असं चालू झालं. तिथनं हे बाळूमामा जरा जरा देव असं लोकांनी समजू लागला. काय थोडी होती पण अशी एवढी जत्रा नव्हती. लय झालं तर यायचे संग 20-25 माणसं, आणि ज्याला माहीत आहे तेच बाळूमामाकडे येत होतं, ज्याला माहीत नाही काय येत नव्हतं. आला की बाई आली की हिला बी पहिला शिवी देणार, तिच्या नवऱ्याला बी शिवी देणार. मग एक एक बाई काय म्हणायची, हे काय तोंड बघायचं, शिवी देते मला, अजून नवऱ्याने शिवी देते, हे मला शिवी देते असं म्हणायच्या. तर ती शिवी खात ना, हिने शिवी तोंड नाक जावं नाही, ती आजपासून इकडे आलेलीच नाही. आणि एक एक बाई काय म्हणणार, देऊन शिवी, शिवी दिल्यानं माझं चांगलं आहे. तर शिवीचं कारण काय होतं, बाळूमामा शिवी दिल्याशिवाय घरातली साडेसाती जात नव्हती, म्हणून ती शिवी देत होता. बाळूमामाने शिवी दिली की साडेसाती गेली, असं त्याचं हे होतं. मग ते करणाऱ्याला होतं, नाही त्याला ते नव्हतं. तिथलं पुढं असंच फिरत चाललं. मग हे जी मेंढर ते काय मेंढर चालणार, पण आपल्या भागात हमीदवाडा म्हणून गाव आहे, त्या गावात एक तळा आहे आणि त्या तळ्यात एक भूत होतं, भूत. आणि ते भूत दुपारचं बैल बायका धुणं धुया गेल्या, गावा शेजारी तळा, बायका धुणं धुया गेला की एक पळवून नेणारच, त्या तळ्यात बुडवून मारणार. मग बाई असू दे, पुरुष असू दे, बैल असू दे, घोडा असू दे, रेडा असू दे, म्हस असू दे, महिन्याला एक नेणारच, यायला महिन्याला नेणार. आणि बाळूमामा एक भक्त होता, ती बायका पोरं शेतात पेरणी करायला गेलते. पेरणी करून येता येता त्याच्यात पाणी बैल धुवायला आणला. सगळं घर त्यांचं होतं, त्याच्या भूतानं तसंच ओढत नेलं. मध्ये नेल्या ते बाळूमामा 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 करायला, बाळूमामा बाळूमामा करताना बाळूमामा आकाशवाणीत होता. त्याने लगेच आलो आलो म्हणला, ते गाडीवरून बाहेर काढला. आल्या ते मामा म्हणला, आया माझा असं, अरे मला माहीत नाही म्हणला, तुला तळ्यात ओढून न्यायचं. आणि मग असं कर म्हणला, दारू बिरू पितोस का? तर नाही. एक बाटली आण म्हणला, याला खाईमच गाडवा. त्याने कुठली तरी बाटली आणली, काय केला असं केला, लात मारला, त्या तुफी असं मारला, मारल्यावर त्याला भूत घातला. आणि हे म्हणला आता त्या शुक्रुबाच्या डोंगरावर नेऊन याला पूर ह्या बाटलीला बाहेर काढू नको, कायमचेच भूत जाऊ दे म्हणला. मग ती बाटली बाळूमामान सांगितल्या, त्यानं डोंगरात पुरल्या. त्यापासून त्या तळ्यात कोण नेल्यालं नाही. आता त्याला मला वाटते बरेच वर्ष झाली असतील, त्यापासून त्या घरात त्या तळ्यातलं भूतच गेले. बाळूमामाचा भक्त आला होता म्हणताना हे झालं. आणि एकदा असं लोक बसली, यात्रा होती आणि मामा जेवत होते, तर त्याला काय दिसलं कोणाला वाटतं, म्हणला तिथंच थांब.
वर लोक बघत कोणाला काय दिसत नव्हतं. तुला तिथंच खायला देतो म्हणला. आणि इस्तारी होती, ते बघ म्हणला, इस्तारी अशी केल्या वर गेली. ती इस्तारीचं पाक खाल्लं आणि येऊन बसलं. मामाला म्हणजे मामा हे काय चमत्कार आहे? अरे म्हणला माझा भक्त एक हाय आणि त्याला मूठमारी केल्या, मग ती मूठमारी त्याला जर घरात गेली तर ते मरणार, म्हणून याला हितनं त्याला खायला देऊन मागं घालवलं म्हणला. मग हे आम्हाला काय करणार का? ते त्याला कळालं. हे बघितलं ते मग तिथनं आलं हाणीद्वाडाच्या गावात. जरा देव पसरला, भूत घालवला हे झाला म्हणून दोघं भाऊ भाऊ होतो. ती जात जायनाची होती, ते आडनाव त्यांचं मगदूम होतं. ते काय म्हणले, त्याचा धानगा भाऊ म्हणला, धानगा भाऊ म्हणला मला जरा तूर चारा दे रे, माझ्या बकऱ्याने काय नाही, जरा किराळी हाय, चारा म्हणला. पण ते थोरल्या भावाचं गेल्याशिवाय वाट नव्हती. त्याच्या कसं होतं, थोरल्या भावाची 4 काकऱ्या शेंगाच्या होत्या आणि शेंगा काढलेल्या होत्या आणि 2 काकऱ्या तुरीच्या होत्या. मग ह्यातनं मेंढरं न्यायचे आहेत. मला वाटतं का ना, आणि मला मी ह्यातनं नेतो. नाही रे बाबा, मला खाल्ल्याशिवाय राहणार नाही, माझ्यातनं काय न्यायचे नाही. मग म्हणला बघ, तुझं एक पान खाल्लं 1 रुपया देतो, 2 पान खाल्ली 2 रुपये देतो, पण मला वाट दे. ते काय वाद मिटेना. मग 4 लोक अशी जमून आली, मामा का वाद करायला? अरे म्हणला माझ्या बकऱ्याने काय नाही म्हणून मी तूर चारा घेतल्या आणि मला वाट देत नाही म्हणतोय. कसं देत नाही? आणि मी त्याला सांगितलं, म्हणला एक पान खाल्लं तर 1 रुपया देतो, 2 पान खाल्ली तर 2 रुपये देतो, 10 खाल्ली तर तुला 10 रुपये देतो. मग काय झालं रे म्हणला, हे देतो, ए तू नाही देतो तर मी देतो, तोड बकरी जाऊन द्या. बाळूमामा फिरला नाही असं म्हणला, ते किराणे आहे ह्याचं खाची बिची मी सांगतो त्याचं खा म्हणला. आणि बली बघ बकरी एक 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 गेलं, तिची तूर खाल्ली, त्याच्याला काय पान खाल्लं नाही काय, दोघांच्या बी तुरी असं शेंगानं वाकलेल्या होत्या, तिची तूर खाल्ली आणि चला म्हणला माग. तो म्हणला मामा माझी आता चार, तू किराणा आहे तुझी खाणार नाही, आणि तुझी जर तूर बकऱ्याने माझ्या खाल्ली तर पोटात तण मरतील. म्हणला तुझी तूर मला नको. कुठला नकोच म्हणला. तिची हाणून घातली तरी सुद्धा त्याचं काय पान खाल्लं नाही. बाळूमामाची आज्ञा होती या मुख्या जनावरला खा म्हणणाऱ्याचं खायचं, नको म्हणणाऱ्याचं खायचं नाही. जिची खाल्ली त्याच्या 11 फुटी तुरी झाल्या, जिची खाल्ली नाही त्याच्या किडीनच गेल्या. असा बाळूमामाचा काय काय करायला सांगा. म्हणून तिथून जरा जरा यो यो हमीदवाडा लागून इकडं मेतका आहे आणि मेतक्या गावात मेंढर गेलती आणि अशी जरा जत्रा भरली हलकी. आणि जत्रे दिवशी बाळूमामाच्या गड्याला एका चार काट्या मारल्या. कशाबद्दल मारल्या? ऊन होतं आणि त्याच्या उसात होतं पाणी. ती मेंढरं काय ऐकलं, गेली पाणी प्यायला. पाणी प्यायला गेला, ते तिथं होतं, त्यानं धमा धमा त्या काट्याच घातल्या. यायला अजून मग ते काय घरी सांगितलं, पण मामा बळी करता. त्याच्याकडे एक 20-25 माणसं होती आणि म्हणला.